जिल्हा पोलीस अधीक्षक माननीय विजयकुमार मगर साहेब. केंद्रीय राखीव पोलीस बल मुदखेडचं हे पथक आपल्या वेगळ्या पेहरावामुळे आपल्या सर्वांचं लक्ष वेधून घेत आहे. प्लाटून क्रमांक दोन सशस्त्र पोलीस पथक क्यू आर टी Nanded, पोलीस उपनिरीक्षक एम एन दळवे या प्लाटूनचं नेतृत्व करत आहेत. सय्यद जमील या प्लाटूनचं नेतृत्व करत आहेत. प्रत्येक प्लाटूनचं नेतृत्व एक कमांडर करणार आहे. प्लाटून कमांडर आणि त्या प्लाटूनच्या शेवटी सुपरनंबरी आहे. प्लाटून क्रमांक चार सशस्त्र पोलीस पथक मुख्यालय, प्लाटून कमांडर पोलीस उपनिरीक्षक शिवाजी पाटील, सुपरनंबरी चंदन सिंह बरिहार. सशस्त्र महिला पोलीस पथक प्लाटून क्रमांक पाच, परीक्षाधीन महिला पोलीस उपनिरीक्षक श्रीमती आरती पोवार, सुपरनंबरी नारायण शिंदे. सशस्त्र पोलीस पथक प्लाटून क्रमांक सहा, पोलीस उपनिरीक्षक सचिन रेळेकर कमांडर आणि सुपरनंबरी प्रवीण आगलावे. शहर वाहतूक शाखेचं पथक, गृहरक्षक दलाचं महिला पथक.
श्रीमान, यहाँ पे परेड का निरीक्षण समाप्त है. परेड मार्च करने की अनुमति प्रदान करें.